प्लस ॲडव्हर्टायझिंग किंवा branding ज्याला आपण म्हणतो की कोण आयडेंटिटी डिझाईन करणं, की कोणा कोणतीही कंपनी उभी राहतीये किंवा कोणताही माणूस जरी मोठा होतोय तर जशी त्याची कंपनी बनते, ती एक सिस्टीम बनते, त्या सिस्टीमला काहीतरी एक ओळख असते.
हं, हं. हां, हां. हं, हं. बर. हां. हं, हं. बर.
आणि ती ओळख फक्त ही नसते की ह्या माणसाचं नाव हे, तो असा माणूस आहे, त्याचे हे अशा अशा गोष्टी आहेत.
ओके. ओ. हं, हं. बर.
ह्या सगळ्या गोष्टींना आपण कसं किंवा एखादा माणूस कसा बोलतो ह्याच्यावरनं आपण त्याचं नेचर ठरवतो ठरवतो म्हणजे आपली.
हं, हं, हं.
तर मग ती कंपनी जेव्हा काही गोष्टी कम्युनिकेट करेल ती कुठल्या प्रकारच्या कॉपीमध्ये करेल, ह्या सगळ्या गोष्टी आयडेंटिटीमध्ये येतात.
बर. बर.
आणि हे सगळे डिझायनर्स ठरवतात की कसं असेल, किंवा याच्यात कंटेंट रायटर्स असतात, तेच प्रत्येक डिझायनरचं स्वतःचं एक काहीतरी स्पेशलायझेशन असतं.
ओ. हो. हं, हं, हं.
प्लस हा पण त्यात भाग असतो. आता मी जे काम करतो टाईप डिझाईन, म्हणजे मी फॉन्ट करणं म्हणजे ते खूप कमी लोक आहेत भारतात हे करणारे.
हं. हं. हं, हं.
तर त्याच्यात असं आहे की हे सगळं जे ग्राफिक डिझाईनचं जे अख्खं इंडस्ट्री आहे त्याचं ऑलमोस्ट आम्ही एक प्रकारे रॉ प्रोडक्ट बनवतो.
हं, हं. हां.
टाईप फॉन्ट हा त्या इंडस्ट्रीचा एक प्रकारचा रॉ प्रोडक्ट आहे जो आपण वापरतो.
बर.
तर मग त्याच्यामुळे मी एक प्रकारे प्रोडक्शनमध्ये आहे की आम्ही फॉन्ट्स बनवतो किंवा हे, आणि आम्ही जेव्हा बनवतो तेव्हा त्या प्रत्येक टाईप फेसचं फॉन्ट जसं मी आता एक्सप्लेन केलं त्याचा एक स्वतःचा स्वभाव असतो.
हं, हं. हं. बर.